भयानक अमानवीय घटनेनंतर सरकारने काही कठोर निर्णय घेतले. CCTV camera बसवण्याचा निर्णय आम्ही त्याचं स्वागत करतो, पण विनंती अशी आहे की शासनाने कॅमेरा बसवायचा खर्च द्यावा, त्याचा जो वार्षिक विजेचा भार असेल तो उचलायला संस्था चालकांना आम्ही आवाहन करू, परंतु सुरुवातीचा खर्च द्यावा आणि देताना बसवायची जी मुदत आहे ती थोडी वाढवून द्यावी. त्याचबरोबर दुसरं असं मला म्हणायचं आहे की त्याच्याने फक्त प्रश्न सुटणार नाही, तर लाडकी नात तिचा विचार करून प्रत्येक शाळेमध्ये एका महिला शिपायाची ताबडतोबीने नेमणूक करावी. तिसरी गोष्ट, काही घटना घडली की थोडाफार अभ्यास करून चौकशी करून मगच संस्था चालकावर कारवाई करावी. तडकाफडकी त्यांचं मागचं रेकॉर्ड न बघता त्याच्यावर कारवाई करायची, त्याला 3 दिवस जेलमध्ये पाठवायचं, नंतर तो सुटला तोपर्यंत समाजामध्ये त्याचीसुद्धा प्रतिमा मलिन होते, हे आमचं म्हणणं आहे. मंत्र्याच्या दालनामध्ये, मंत्र्याच्या त्या फ्लोअरवर एखाद्याने आत्महत्या केली की लगेच आम्ही मंत्र्याला अटक करणार का, हा आमचा सवाल आहे. आणि असं घडलं पूर्वी 8 वर्षापूर्वी दिल्लीला एक मर्डर होतो, लैंगिक विकृतीवाल्या मास्तर.
सर, मुद्दा बोला, मुद्दा काय नेमकी तुमची मागणी आहे?
आमची मागणी तीच आहे की मर्डर झाल्याबरोबर त्या संस्था चालकाला मुंबईत अटक झाली आणि 2 दिवसांनी तो सुटला. त्या संस्था चालकाच्या इब्रतीवर, त्याच्या याच्यावर, इमेजवर, पब्लिक इमेजवर परिणाम होतो. म्हणून कोर्टाने जसं आदेश दिले इथं की सविस्तर चौकशी करा मग चार्जशीट फाईल करा, तसं सविस्तर चौकशी करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.